अहमदनगर आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रिया सोमवारी 13 मेला पार पडली आणि उमेदवारांचे भवितव्य EVM मशीनमध्ये सीलबंद झाले. EVM यंत्रे वाहनातून नगर MIDCतील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये उभारलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये पोहोचवण्यात आल्या. ही प्रक्रिया सोमवारी रात्रीपासून मंगळवारी 14 मेला दुपारपर्यंत अत्यंत सुरक्षितपणे पार पाडण्यात आली. स्ट्रॉंग रूम परिसरात तिहेरी पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. याशिवाय स्ट्रॉंग रूमवर CCTV कॅमेऱ्यांची नजर आहे. दरम्यान मंगळवारी दुपारी स्ट्रॉंग रूममध्ये सर्व मतदान यंत्रे उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या समक्ष सील करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, अतिरिक्त जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. अहमदनगर आणि शिर्डी लोकसभेसाठी किरकोळ घटना वगळता शांततेत मतदान पार पडले. मतदान झाल्यानंतर रात्री EVM machine त्या त्या विधानसभा मतदारसंघातील स्ट्रॉंग रूममध्ये आणण्यात आल्या. त्या ठिकाणी EVM मशीनची मोजणी करून त्या व्यवस्थित सीलबंद करण्यात आल्या. तेथून त्या EVM machine Nagar MIDCतील वखार महामंडळाच्या गोडाऊनमधील स्ट्रॉंग रूममध्ये आणण्यात आल्या. ही सर्व प्रक्रिया मंगळवारी दुपारपर्यंत सुरू होती. जिल्हाधिकारी सालीमठ, अतिरिक्त जिल्हाधिकारी कोळेकर, अधीक्षक ओला, अप्पर अधीक्षक खैरे यांच्या उपस्थितीत सर्व मशीन दुपारी सीलबंद करून स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या. या स्ट्रॉंग रूमच्या संरक्षणासाठी चोख पोलीस बंदोबस्त आणि यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. पुढील 20 दिवस म्हणजे 4 जूनपर्यंत ही यंत्रणा अशीच कार्यरत राहणार आहे. गोडाऊनच्या भोवती तिहेरी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यात CRPF प्लाटूनचा पहिला फेरा, त्यानंतर SRPF प्लाटूनचा दुसरा फेरा, तर तिसऱ्या फेऱ्यात पोलीस अधिकारी आणि अंमलदार ठेवण्यात आले आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.